मित्रांनो, पहिला तुम्ही व्हिडिओ बघितला, तुम्ही आपला ट्रॅव्हलिंगचा व्हिडिओ झाला. त्याच्यानंतर आता सेकंड व्हिडिओ तुम्ही बघितला की आपली कोकणकर RJ Rahul Gawali plus कोकणची कला संस्कृती प्रथमेश पाठक यांची भेट, एक सरप्राईज म्हणून भेट होती, पण ते झालं. तर तो एक सेकंड पार्ट आणि आता तिसरा पार्ट आपण आहे. तर तिसऱ्या पार्टमध्ये साई सिद्धी पालखी सोहळाचा हा जो सण साजरा केला जातो, म्हणजे इथून जी पालखी निघते साईची, तर त्या पालखीवर आपण आहे. तर तिसऱ्या पार्टमध्ये आपण ते कंटिन्यू करणार.
वशिष्ठी डेअरी मिल्क प्रोडक्टचे चेअरमन श्री प्रशांत यादव साहेबांचं आगमन झालं. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की.
आणि पालखीबरोबर स्कॉटिंग करता करता असे तुमच्यासारखे साई भक्त आमच्या ओळखीचे निघाले की बाबा आता सायकलचा प्रवास राहू दे, आता पायी चालत या. दुसऱ्या वर्षी 2001 मध्ये असेच आम्ही आमच्या मंडळाच्या इथे बसलेलो आणि मी, माझे मित्र सचिन देवरुखकर आणि मंगेश सावंत बोलो पालेकर साहेबांना आपण भेटून घेऊया. 2001ला आम्ही हाफकिनला भेट घेतली. पहिलं वर्ष सुरुवात केली 2001ला.
एवढा छान अनुभव आला. 5-6 दिवसामध्ये आपण शिर्डी गाठायचो, म्हणजे एवढी हालत बेकार होती, म्हणजे तेव्हा माहिती नाही, पण बाबांचं नामस्मरण करून आपण आपल्या वाटेला निघायचं. एवढी थंडी असायची, त्या थंडीमध्ये पोटात थंडी पण भरायची. मग माझे मित्र सचिन देवरुखकर, बाबा एक काम कर, तू जेवण घेऊन ये, मी ताट धुतो. आता तरी सगळी सोय आहे आपल्याला. तेव्हा ताट वाटी वगैरे बॅटऱ्या वगैरे आपण सगळं कॅरी करायचो. आपलं मॅनेजमेंट एवढं छान आहे की ज्या टायमाला जी पूर्वीची परिस्थिती होती आता तशी नाही आहे. सर्व साई भक्तांना व्यवस्थित सगळी सेवा मिळते, त्याबद्दल मॅनेजमेंटचं खूप खूप आभार, धन्यवाद मॅनेजमेंट. कारण साधंसुधं नाही आहे, घरात आपण 4-5 माणसं सांभाळायला आपल्याला पण कठीण जातं, पण आज हा एवढा डोलारा झालाय. आज पालेकर साहेबांना खरोखरच म्हणजे आमचं भाग्य आहे की आम्ही या दिंडीतून चालतोय. आणि त्याचबरोबर हे आजचं आमचं सिद्धिसाई दिंडी प्रभादेवी शाखेचं हे 25वं वर्ष आहे. म्हणजे एवढं मोठं म्हणजे हे नाही आहे, पण एक तो आनंदाचा क्षण आहे. बाबांनी आमच्याकडून ही पूर्ण वारी करून घेत आहेत, म्हणजे कुठेतरी आपल्या आई वडिलांची पुण्याई आहे म्हणून आपण या वारीमध्ये आहोत असं म्हणायला मला हरकत नाही. कुठेतरी खरंच आपल्या आई वडिलांची पुण्याई आहे. पालखीची वारी 2021ला लॉकडाऊन लागलेलं, 20ला आपली पालखी झाली. 20ला पालखी झाल्याच्या नंतर 2021ला आपल्या कार्यकारिणीने ठरवलं की आपल्याला परमिशन मिळत नाहीये. बोलला आता वारी करायची कशी, मनात तर खूप इच्छा होती. शेवटी मग प्रभारी शाखेची आमची मीटिंग लागली, बाबा काय करूया यावेळी, आपली तर दिंडी निघत नाही, पण आपली काय करूया, वारी काढूया का? तर सर्व मित्रमंडळी आम्ही जमलो. मी तर बोललो की बघ, आज प्रभादेवीचं नेतृत्व करत असल्यामुळे कार्यकारिणी जे काय सांगेल ते मला फॉलोअप करणं गरजेचं आहे, तर म्हणून मला काय जमणार नाही. पण आमचे मित्र संजय गाडगे, सचिन कदम, उमेश कातवणकर आणि दिगंबर नागवेकर यांनी एवढं प्रोत्साहन दिलं, रवी तू फक्त होय बोल, आपण बाकीची तयारी करू. आणि उमेश कातवणकर आणि दिगंबर नागवेकर यांनी 2021ला पूर्ण तयारी करून काळाचौकी, घोडपदेव शाखा आणि प्रभादेवी शाखा तिघं येऊन 2021ची वारी पूर्ण केली. म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. प्रत्येक मित्रांनी प्रत्येकाला एक थाप दिलीच पाहिजे.
मग बाबांनी सांगितलं तसं 1 दिवस, 2 दिवस, 3 दिवस, 8 दिवस तू कष्ट घे, तर अपेक्षा कर बाबांकडे, तर मग वाचायचं इतर साई भक्तांनी.
मित्रांनो, आताच आतला पालखी, साई पालखीची जी पूजाचा जो कार्यक्रम आहे हा कंप्लीट झालेला आहे.
त्यांना सुद्धा आम्ही छोटीशी छोटीशी
त्याच्यानंतर आता साई भंडाराचा एक कार्यक्रम आता जस्ट चालू आहे. तर जेवणाची वगैरे सर्व साई भक्तांसाठी जेवणाची सोय केलेली आहे या साईडला. आणि हे टोटल आपल्या महाराष्ट्रामध्ये जेवढ्या शाखा आहेत, गोवा शाखा, चिपळूण मांडवी शाखा आणि ज्या बऱ्याचशा ज्या शाखा आहेत हापकिन्स वगैरे, त्या बऱ्याचशा शाखांचं हे टोटल हे सगळं एक साई पालखी निघते. आणि हे मित्रांनो जबरदस्त आहे. कोकणकर RJ, कोकणची कला संस्कृती आणि आपले हे दोन मित्र.
वेल्डर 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 आहे वेल्डर.
साईराम.
एका दिवसाची सुट्टी काढून आलेलो मी शिर्डीला. अजून 3 सव्वा 3 वाजले, इकडेच आहे. कधी जाईन घरी माहीत नाही. पालखी अजून येणार आहे, प्रथमेश येणार आहे. प्रथमेश 3:30-4 वाजेपर्यंत निघायचं म्हणतोय, पण मला वाटत नाही की 3:30-4 वाजतील, जास्तसुद्धा वाजतील. आणि इथून कमीत कमी जर 70चा ॲव्हरेज पकडला गाडीने, 60-70 60-70, तर 6 तासात पोचते. अदरवाईज 7.5, 7 ते 7.5 तास, म्हणजे ऑलमोस्ट मुंबई ते चिपळूणचं अंतर आहे. माहीत नाही कसा परतीचा प्रवास होणार आहे, कारण की काल रात्री पण काय झोप झाली नाही आहे. आजचा पण तो दिवस आणि 11 11:30 वाजेपर्यंत तरी समजा पोचलो तरी रात्री 12 ते सकाळी 6 वाजेपर्यंतची झोप. तर मित्रांनो, सकाळपासून आपण सिद्धी साई या पालखी सोहळ्याबरोबर आपण होतो. या पालखी सोहळ्यावर आपण जबरदस्त असा हा जो सण होता हा साजरा केला. त्याच्यानंतर मित्रांनो <laughs> तर मित्रांनो जस्ट आता एक कोइन्सिडन्स झाला आणि तो चमत्कारच बोलू शकता, कारण की सकाळी जेव्हा मी दर्शन घेतलं तेव्हा जो जो तो टायमिंग होता 7:50, तोच टायमिंग आता संध्याकाळी जेव्हा मी हे पालखी हे साई भक्त आहेत जे पालखीबरोबरचे होते त्यांच्याबरोबर जेव्हा दर्शन घेतलं तो सुद्धा जो टायमिंग होता हा 7:50च आहे.
मला माहित आहे तू युट्यूबर.
ठीक आहे, आपण त्याचा लाईव्ह व्हिडिओ घेणार आहे आणि तो व्हिडिओ आपण अपलोड करणार आपल्या चॅनलला. तो व्हिडिओ आपण नक्की बघूया. तर मला माहीत नाही नक्की म्हणजे हे काय आहे आणि हे सगळं मी अनुभवतोय ॲक्च्युअलमध्ये. हे गेले 5-6 महिने झाले, 5-6 महिने मी हे सगळं अनुभवतोय आणि जबरदस्त आहे मित्रांनो हे सगळं. चला मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर. हे सगळे हे दादा, हा दादा, या सगळ्यांबरोबर आजच भेट झाले आणि असं वाटत नाही की आजच भेट झाले, असं वाटतं की खूप आधीपासून आम्ही एकमेकांना ओळखतो वगैरे. तर ही अशी सगळी साई भक्त आणि या सर्वांना 8 दिवस पायी चालत.
साईराम साईराम
साईराम दादा, साईराम, भेटूया.
भेटू.
तर 8 दिवस पायी चालत येणं खायची गोष्ट नाही. मी काल एकटा आलो, रात्री 11:30 वाजता निघालो, 11:45च्या दरम्यान, आणि सकाळी 6 वाजेपर्यंत पोहोचलो. कधी असं वाटत होतं की कधी बाईकवरून उतरतोय, कधी मी शिर्डीला पोहोचतोय, असं झालं होतं. फायनली पोहोचलोय आणि हे टोटल सगळं हे सगळं दृश्य आपल्या चॅनलमार्फत. भेटा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर अँड बाय.